बेळगावमधील सीपीएड मैदान सध्या भव्य बांधकाम विश्वामध्ये रूपांतरित झाले. उत्तर कर्नाटकातील रिअल इस्टेट क्षेत्रातील भव्य प्रदर्शन CREDAI Belcon दोन हजार सव्वीसचे गुरुवारी मोठ्या उत्साहात उद्घाटन झाले. यावेळी उत्तर आमदार आसिफ सेठ यांनी सांगितले की आधुनिक तंत्रज्ञान आणि सोयीसुविधांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यास बेलकॉन अत्यंत उपयुक्त आहे. देश उभारणीसाठी असे उपक्रम शहराच्या विकासाला चालना देतात.
CREDAI Belcon twenty twenty-six, by seeing the infrastructure and by seeing the effort they have taken, I know that will be a grand success. I would like to thank them for bringing such a beautiful thing to Belgaum city, and I wish them all the best, all the success. And this next three days, I would like to invite all the residents of Belgaum city and surrounding areas to please come and visit. There are about one hundred eighty stalls of layouts, of sites, of buildings, of construction material, of other other building materials, and even auto. So I would like to once again congratulate them and wish them all the best. Thank you.
M L C Channaraj Hattiholi यांनी सांगितले की बेळगाव हे कर्नाटकातील वेगाने विकसित होणारे शहर आहे. शहराच्या विकासात बेलकॉन महत्त्वाची भूमिका बजावत आहे. डी सी सी बँकेचे संचालक Rahul Jarkiholi यांनी सांगितले की यापूर्वी बांधकाम क्षेत्रातील अशा प्रदर्शनाची माहिती मिळवण्यासाठी बेंगळुरूला जावं लागत होतं. मात्र बेलकॉनने बेळगावमध्येच एवढ्या भव्य प्रदर्शनाचे आयोजन केल्याबद्दल त्यांनी आयोजकांचे अभिनंदन केले.
So Belcon twenty twenty-six, organized by CREDAI uh, Belagavi, is currently going on at uh, C P Ed. So I would like to invite all of you to come and have a look, uh, because there are wide variety of uh, uh, industries uh, have the stalls around here. So it's a great opportunity to all the real estate uh, investors as well as developers to uh, invest uh, in uh, Belagavi right now. So I would like to invite all of you for this uh, Belcon twenty twenty-six event.
चार दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात बिल्डर, वास्तुविशारद, अभियंते, बँकिंग तज्ज्ञ एकाच छताखाली उपलब्ध असून घर बांधणीसंबंधी सर्वांगीण मार्गदर्शन दिलं जाणार आहे. विशेषतः गृहकर्ज व आधुनिक अंतर्गत सजावट साहित्याचे स्टॉल्स नागरिकांचे लक्ष वेधून घेत आहे. यश इव्हेंट्सचे प्रकाश कालकुंद्रीकर आणि बेलकॉनचे अध्यक्ष प्रशांत वाडकर यांच्या नेतृत्वाखालील टीमने हा भव्य कार्यक्रम यशस्वीपणे आयोजित केला. स्टेट बँक ऑफ इंडिया यासह अनेक नामवंत कंपन्यांनी प्रायोजकत्व स्वीकारून बेळगावच्या विकासाला पाठिंबा दर्शवला. विनोद कोलकार, K M M Marathi, Belgaum.
जले दीप अंगना में होगी रोशन दुनिया, पलकों तले छा जाए चांद तारों का साया.
रंगोली में खिले रंग खुशियों के भी तराने, तन मन झिलमिल जाए हर पल होंगे सुहाने.
ये अटूट बंधन खिले हर आशियाना, रंग वस्त्रों का खजाना, मन भाए आराधना. आराधना, मारुती गल्ली, बेलगाम. मन भाए आराधना.